नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आधुनिक काळामध्ये एक शेतीला अवजारांची गरज पडते. त्याचप्रमाणे आपण नवक्रांती ॲग्रो पंढरपूर येथे आपण शेतकऱ्यांसाठी एक नवनवीन इनोव्हेटिव्ह आणि वेगवेगळी अवजारे घेऊन येत असतो. शेतकरी भेटायला येतात. आज मला वाटतं तीन ठिकाणचे आपल्याकडे शेतकरी मित्र आलेत भेटायसाठी. आज आपण त्यांना power weedar तिघांना तीन दिलेत आणि त्यांची आपण नावं जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
मी श्रीकांत भीमराव लहाबर गुंज इथून आलेला आहे, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आम्ही डिझेलचा power weedar घेतलेला आहे. मी पराटीमध्ये सोयाबीन पेरणीसाठी मित्रांनी पण घेतलेला आहे माळकीने इथे आणि कौडगावला एक गेलेला आहे.
घेतलेलं हां
डिझेलवाले दोन्ही पण गेले घेतलेले आहे.
मा माझं ज्ञानेश्वर प्रल्हाद दानवे.
हो, काय नाव तुम्ही? आपण कुठला power weedar घेतला?
मी पेट्रोलचा घेतला आहे.
पेट्रोलचा घेतला.
हो.
आपण किती वाला घेतला?
एकोणती एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव.
एकोणतीस नऊशे नव्याण्णव. आणि त्यांनी एकोणतीस नऊशे नव्याण्णवचा power weedar घेऊन त्याच्याबरोबर एक अवजारं घेतलेत. काय घेतलं? फनपाळी, दोन लोखंडी चाकं घेतलेत, बरोबर आहे?
फनपाळी. हो हो.
माझं नाव शिवाजी रघुनाथ लहाबर, राहणार गुंज, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
बरं, काय तुम्हाला इथं नवीन आल्यानंतर बघायला भेटलं?
नवीन आल्यानंतर हे आम्हाला वखर सेट आणि हे पूर्ण सेट जर आम्हाला पाहिजेच होता, ते आम्हाला व्यवस्थित वाटलं समजा, त्यामुळे घेतलं.
मित्रांनो, अजून आपल्याकडे बुलढाण्याहून पण शेतकरी आलेत आणि सहकुटुंब सहपरिवार आलेत, त्यांचं आपण स्वागत करतो. आणि आपलं नाव सांगा साहेब.
गोविंद राजाराम टेके, पिंपळगाव लेंडी, सिंदखेड राजा तालुका, जिल्हा बुलढाणा.
आपणही power weedar घेतलाय, पूर्ण किट घेतलंय.
हो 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 पूर्ण किट घेतलं.
तर मित्रांनो, एका वेळेस आपण तीन power weedar घेतलेत आणि तिघ जण एकाच रिक्षामध्ये बसून आलाय, बरोबर आहे?
हो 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 एखादं.
बालचिमोचं पण नाव जाणून घेऊ. ट्रॅक्टर घेतलाय का? खरेदी केलाय?
नमस्ते. हो.
हो का? मित्रांनो, जे काय वेगवेगळे अवजार, वेगवेगळे साहित्य आपण शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न करतो. जे काय मार्केटमध्ये नवीन नवीन इनोव्हेटिव्ह काय जे काय आपल्याकडे येतात, त्यामुळेच आपण नवक्रांती हे नाव ठेवलं. म्हणजे नवक्रांती ॲग्रोचा नेहमी उद्देश असतो, आपण दहा अकरा वर्ष झालं नेहमी शेतकऱ्यांसाठी काय वेगळे प्रोडक्ट मार्केटमध्ये घेऊन येता येतील, तिचं काम कष्ट जे आहे ते कमी मजुरामध्ये करता येईल, हे आपण नेहमी शेतकऱ्यांसाठी पाहत असतो. शेतकरी आपल्याकडे येतात, त्याची माहिती घेतात, वेगवेगळे त्यांना प्रोडक्ट पाहायला मिळतात आणि यदा कदाचित तुम्हालाही घ्यायचे असतील तर नक्की व्हिजिट द्या नवक्रांती ॲग्रोला. सगळ्यांचं आपण स्वागत करू आणि धन्यवाद देऊया. धन्यवाद.